चला, संडे स्पेशल तुमच्याकडे काय बनवलं आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. मी बनवले आहे मस्त असे पौष्टिक आणि हेल्दी आप्पे. बघूनच तोंडाला पाणी सुटलं की नाही. मस्त गरमागरम आप्पे आणि त्याच्यासोबत मस्त अशी चमचमीत खोबऱ्याची चटणी. आहा हा, एकच नंबर. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी रात्री काय केलं माहिती आहे, रेशनचं तांदूळ घेतले आणि चण्याची डाळ, मसूरची डाळ आणि पिवळ्या मुगाची डाळ आणि उडदाची डाळ घेतली आहे. आणि आपल्याकडे जे पण डाळी आहेत ना ते सगळ्या डाळी तुम्ही टाकू शकता थोड्या थोड्या प्रमाणात, जेवढे घरात मेंबर असेल त्यानुसार टाकायचं, कमी जास्त. आणि छान असं 2-3 पाण्यात धुतलं आणि असं पाणी ठेवून रात्रभर भिजत ठेवलेले आणि मग सकाळी ते वाटायला घेतले मी. सकाळी छान असं वाटून घ्यायचं, जास्त पण पातळ नाही, मीडियम ठेवायचं. सुरुवातीला माझं थोडं पातळ झालं, मग मी जास्त पाणी टाकलं नाही, नेक्स्ट टाईम वाटताना कमी टाकलं. आणि आधी म्हटलं आता आप्पे म्हटलं की लवकर जोरात भूक लागते सगळ्यांना, मग म्हटलं आधी चटणी करून घ्यावं. चटणीसाठी मी इथे घेतले खोबरं, डाळगा घेतल्या पंढरपुरी आणि हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर ह्यांचं वाटण केले आणि फोडणी जिरे मोहरीची दिलेली आहे, कढीपत्ता वगैरे टाकून. आणि हे बघा, हे वाटण केल्यानंतर ह्याच्यामध्ये तुमच्या चॉईसने तुम्ही टाकू शकता जे पण भाज्या असतील तुमच्याकडे, गाजर म्हणा, बीट म्हणा. मी इथं कांदा टाकला आहे, बारीक मिरची, कोथिंबीर आणि लसूण टाकायचा. एकदम खूप चांगली टेस्ट लागते, चव वाढते ह्याच्यामुळे आप्प्यांची. आणि बघा कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशी ठेवायची, लय पातळ नाही ठेवायची. आणि थोडा सोडा टाकलाय आणि अर्ध्या तासासाठी मी हे झाकून ठेवलं होतं, अर्धा तासच फक्त ठेवलं, जास्त ठेवलं नाही मी. तरीसुद्धा आप्पे एवढे सुंदर झाले की नाही तुम्हाला काय सांगू, एकच नंबर झालेले. आणि कसे आपल्या घरातली मुलं, ही डाळ नको ती डाळ नको, हे नको ते नको, जी मुलं डाळी खात नाहीत की नाही त्यांना अशा प्रकारे डाळी त्यांच्या पोटात घालायचं आपण. माझी मनस्वी तर ही डाळ नको ती नको, कोथिंबीर नको आणि कढीपत्ता नको अशी करते. मग मस्तपैकी सगळ्या डाळी घेते मी आणि टाकते ह्याच्यामध्ये आप्प्यामध्ये. मग काय चाटून चाटून मस्तपैकी अजून दे अजून दे करते. आणि हे आप्पे की नाही गरमागरमच छान लागतात, थंड झाल्यावर अजिबात चांगले लागत नाही. त्यामुळे आपल्या मुलांना गरम गरमच द्यायचं. थोडे आपल्याला कष्ट होतात उभा राहून करायचे, कारण जो करणार आहे की नाही त्याला उभंच राहावं लागतं आणि जो खाणार आहे मग त्याला गरम गरम देता येतं. आपण उभं राहिल्याशिवाय आपल्या कुटुंबाला आपल्याला खायला देता येणार नाही. आणि ते सगळीकडे मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतर तुम्ही बघू शकता मी टाकलेले आणि काय सांगू, गोल्डन ब्राऊन असा मस्त कलर आलेला आहे. बघू शकता तुम्ही आप्प्याला. घरच्या घरी हेल्दी आणि पौष्टिक आणि चमचमीत, म्हणजे आपली मुलं नक्कीच खातील असा हा नाश्ता आहे सकाळचा. आता नेहमी आपल्याला बनवून पोहे उपमा कंटाळा येतो, त्यामुळे असं काहीतरी करायचं. आणि कसं होतं मग सांगू, आमच्याकडे आप्पे केले ना आप्प्यावरच पोट भरतं, त्यामुळे जास्त जेवत पण नाहीत. त्यामुळे मी संडे स्पेशल कधी कधी आप्पेच करते, कारण आप्पे केल्यानंतर चटणी आणि आप्पेसोबत गरम गरम त्यांना दिलं की एकदम पोटच भरून जातं त्यांचं. त्यामुळे जास्त सहसा अशी भूक लागत नाही, कारण सगळ्या मिश्र डाळींचं मिश्रण असतं ह्याच्यामध्ये, त्यामुळे जरा जडपणा येतो. त्यामुळे शक्यतो आपल्या जेवणाची कटकट पण वाचते आपल्या लोकांची. त्यामुळे खरंच संडे स्पेशलला तुम्ही मस्त असे आप्पे करू शकता. आणि ते आप्पे टाकले की नाही 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं आणि मग काढायचं, आलटीपलटी करायचं. बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे. लागलं तर ना तुम्ही ह्याच्यावरती ना थोडं थोडं तूप पण लावू शकता, म्हणजे ह्याच्यावरती, कारण तूप लावल्यावर तर अजूनच रिचपणा येतो आणि एकदम सुगंध छान येतो. बघू शकता किती छान झालेला आहे आणि मस्त अशी खोबऱ्याची चटणीसोबत ताव मारायचा. तुम्ही करता का असेच आप्पे नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जावा बरं का. बघा आता मनस्वी, तिला माहीतसुद्धा नाही ह्याच्यात डाळी वगैरे टाकलेत. तिला जास्त डाळ वगैरे आवडत नाही, प्लेन डाळ आवडते. शक्यतो डाळ भात नकोच म्हणते ती. मग असं द्यायचं खायला. बघा लय छान आहे, लय छान आहे म्हणत मग मस्तपैकी ताव मारतात मुलं. आणि कारभाऱ्यांनासुद्धा खूप आवडलं हे आप्पे, त्यांनासुद्धा दिले. चला तर मग तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि कमेंट करा बरं का. कमेंट केल्यावर मला खूप भारी वाटतं. Bye bye.